लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बसमध्ये चढताना महिलेच्या पर्समधून भामट्यांनी सोन्याचे दागिने हातोहात लांबवल्याची घटना महामार्ग बसस्थानकात घडली. या घटनेत सुमारे 1,83,000 रुपये किमतीचे अलंकार चोरट्यांनी लांबवले असून Mumbai नाका पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. ठाण्यातील लोकमान्य नगर येथील रामहारी दगडू बिन्नर यांनी याबाबत फिर्याद दाखल केली. बिन्नर दाम्पत्य नाशिक शहरात आलेले होते. रविवारी 21 एप्रिल रोजी दुपारी ते परतीच्या प्रवासासाठी महामार्ग बस स्थानकात गेलेले असताना चोरीची घटना घडली आहे. ठाणे बसमध्ये चढत असताना गर्दीची संधी साधत अज्ञात भामट्यांनी श्रीमती बिन्नर यांच्या पर्सची चेन उघडून अलंकार हातोहात लांबवले. ही बाब असनावर बसल्यानंतर उघडकीस येताच बिन्नर यांनी पोलिसात धाव घेतली आहे. तर पोलीस आता पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.